Chandur railway तालुक्यातील माध्यमिक विद्यालय व स्वर्गीय खंडेराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय राजुरा व श्रीराम विद्यालय बोरी यांच्या संयुक्त विद्यमाने 20 डिसेंबर 2023 रोजी तालुकास्तरीय 51वी विज्ञान प्रदर्शनी राजुरा महाविद्यालय येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी अमरावतीचे अध्यक्ष तथा संस्था अध्यक्ष व प्रमुख अतिथी नितीन धांडे यांच्या हस्ते श्री संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी Chandur Railway पंचायत समिती सभापती प्रशांत भेंडे, कार्यक्रमाचे उपाध्यक्ष अशोक गुल्हाणे, तालुका गटशिक्षण अधिकारी संदीप बोडखे, पंचायत समिती सदस्य सरिता देशमुख, राजुरा सरपंचा अंजली गजभिये, उपसरपंचा अलका कातकेडे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळी सूत्रसंचालन महाविद्यालयाचे प्राचार्य आशिष बोरकर यांनी केले असता सर्व पाहुण्यांचे स्वागत शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व विद्यार्थ्यांना विज्ञान तंत्रज्ञान प्रदर्शनीबाबत माहिती देण्यात आली. यावेळी नितीन धांडे यांच्या उपस्थितीत तालुक्यातून आलेले 48 विज्ञान प्रयोग बघून विद्यार्थ्यांकडून माहिती प्राप्त करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक घोगले यांनी व्यक्त केले. तसेच सर्वत्र शिक्षक वृंदांनी मोठ्या संख्येत परिश्रम घेतले.
जसे 21वे शतक सुरू आहे, आपल्याला माहीत आहे की लोक शिकले, सुशिक्षित झाले, पण त्यांना आपण आताही सांगितलं की कचरा रोडवर टाकू नका. कचरा रोडवर टाकल्यावर आपल्याला ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढेल, अपघाताचे प्रमाण वाढेल. आपण त्यांना कितीही सांगितलं तरी लोक काही ऐकत नाही. म्हणून आम्ही आमचा प्रोजेक्ट डेव्हलप करणार आहे.
मोठ्या मोठ्या शहरांमध्ये स्वच्छता कर्मचारी हे जाऊ शकत नाही.
आमचा प्रोजेक्ट बघा,
मग हा त्याच्यासाठी कामी येऊ शकतो. आपण सकाळी स्वच्छ करते कर्मचारी, पण संध्याकाळी करू शकत नाही. आणि संध्याकाळी जर पाणी आलं तर तो कचरा नदी नाल्यामध्ये जातो आणि त्यामुळे आपल्या मनुष्यांना प्रॉब्लेम होऊ शकतात.
जसा आमचा हा प्रोजेक्ट.
ह्या प्रोजेक्टचं नाव आहे road side vacuum cleaner.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.